नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. बटाटा हा लहान मुलांना फार आवडतो आणि बटाट्याचा कोणताही पदार्थ तुम्ही मुलांना दिलात तर तितक्याच चवीने ते खातात. पण कधी कधी काय होतं, मुलांना पटकन काहीतरी बनवून द्यायचं असतं, तर जनरली सगळ्याच आया पोळीबरोबर खाण्यासाठी बटाट्याची भाजी करते. तर हीच बटाट्याची भाजी म्हणजेच बटाट्याच्या काचऱ्या माझ्या पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवणार आहे. फार सोपी रेसिपी आहे, फार अगदी कमी साहित्यात ही बनते आणि झटपट होते. तर ह्या बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. पण त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आपण आता साहित्य आणि कृती पाहूया. बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तीन मध्यम आकाराचे कच्चे बटाटे आहेत. त्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं, एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा जिरा पावडर. तुम्ही लाल मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. आता आपण कृतीकडे वळूया. आता सगळ्यात आधी आपण बटाट्याचे सालं काढून घेऊया. बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत. आता आपण ह्याचे काप करायला घेऊया. तुम्हाला कसे आवडतील तसे तुम्ही ह्याचे काप करू शकता, म्हणजे उभे पातळ कापले तरीही चालतील. आता मी ह्याचे असे मध्यम आकाराचे असे काप करून घेते. हे बघा, म्हणजे हे शिजताना पटकन शिजतात. हे बघा, असे बटाट्याच्या छोटे छोटे काप आपण करून घेऊया. बटाट्यांच्या व्यवस्थित अशा फोडी करून झालेल्या आहेत. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. पॅनमध्ये आता आपण फोडणीसाठी तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की सगळ्यात आधी आपण घालून घ्यायची मोहरी, आणि मोहरी तडतडली की मग पुढचे जिन्नस घालायचे. मोहरी तडतडली की आता आपण घालून घेऊया हिंग, कढीपत्ता आणि कढीपत्ता सुद्धा थोडासा तडतडला की हळद घालून घ्यायची आणि थोडंसं असं परतवून घ्यायचं. आणि त्यानंतर फोडणीमध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालायची, ती चव फार छान लागते. आता आपण घालूया बटाट्याचे काप. हे छान असं फोडणीला परतवून घ्यायचं. आता फोडणीवर फोडी छान परतवून झाल्यानंतर आपण बाकीचे सगळे मसाले घालून घेऊया त्याच्यामध्ये. सगळ्यात आधी घालायचा लाल तिखट, जिरा पावडर, मीठ आणि हे व्यवस्थित असं आता परतवून घेऊया. मसाले छान असे फोडींना लागलेले आहेत. आता आपण सगळ्यात महत्त्वाची टीप इथे इथे आपण अगदी थोडासा म्हणजे एक चार ते पाच शिंतोडे होतील असा एवढा हपका द्यायचा पाण्याचा आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला छान असं झाकून एक दोन मिनटं वाफ काढायची आपण. दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा ही भाजी आपण व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं आपण भाजीला शिजून द्यायचं आहे. तीन ते चार मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा असं परतवून घ्यायचं आहे. आता आपण भाजी शिजली की नाही ते पाहूया. सो आता आपण हे पाहूया अशी भाजी शिजली आहे का ते. हां, भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि वरून कोथिंबीर पेरून आपण भाजी एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही मी बटाट्याच्या काचऱ्या बनवलेल्या आहेत. त्या तुम्हाला कशा वाटल्या आणि तुम्ही बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवता हे सुद्धा मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि चमचमीत रेसिपीसह. तोवर स्वस्थ राहा, काळजी घ्या.